नमस्कार मंडळी, नानाजी देशमुख कृषी संजीवनी टप्पा 2चा प्रस्ताव मंत्रिमंडळाच्या मान्यतेसाठी सादर करायचा आहे. त्यासाठीचा आज कृषी मंत्र्यांनी बैठकीत ही माहिती दिली. हा प्रस्ताव तातडीने मंत्रिमंडळाच्या मान्यतेसाठी सादर करण्याचे निर्देश कृषी मंत्र्यांनी दिलेले आहेत. नानाजी देशमुख कृषी संजीवनी टप्प्यात 2 दुसऱ्या आढाव्यासाठी आज मंत्रालयात बैठकीत आयोजित करण्यात आली होती. प्रकल्पामध्ये अंदाजित 6,000 कोटी किमतीचा दुसरा टप्पा राबविण्यास शासनाने मंजूर जून 2023मध्ये तत्वतः मान्यता दिलेली आहे. पहिल्या टप्प्यात 5,284 गावांचा समावेश होता, तर दुसऱ्या टप्प्यात 6,959 गावांचा समावेश असेल. यासाठी जागतिक बँक अर्थसहाय्य सादर करण्यात येणार आहे. या प्रकल्पाच्या दुसऱ्या टप्प्यात शासनाने निश्चित केलेली शेती उत्पादकता वाढविणे, पाण्याचा कार्यक्षम वापर, शेतीमध्ये कर्बग्रहण वाढविणे हे उद्देश साध्य करायचे. शिवाय शेतकऱ्यांनी उत्पादित केलेले धान्य प्रक्रियेतील करून साठवणूक करण्यासाठी यंत्रणा उभारावी. अल्पभूधारक शेतकऱ्यांना हवामान बदलामुळे उद्भवणाऱ्या परिस्थितीला सामोरे जाण्यासाठी संशोधन व्हावे. तसेच शेतकऱ्यांना आर्थिक आधार देण्यासाठी विद्यापीठांनी विकसित केलेल्या छोट्या यंत्राचा वापर होण्यासाठी सुद्धा या प्रकल्पातून प्रयत्न व्हावे अशी अपेक्षा सर्वसामान्यांची आहे. त्यामुळे येणाऱ्या काही दिवसात या मंत्रिमंडळातून या प्रकल्पासाठी मंजुरी मिळू शकते असे आश्वासनही यावेळेस बैठकीत घेण्यात आले. माहिती आवडल्यास नक्की शेअर करा. या प्रकल्पामध्ये तुमचंही गाव असू शकतं, त्यासाठी लक्षात असू द्या आणि लेटेस्ट अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.